बुधवार, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूबरोबर मोठमोठे लोकसमुदाय चालले होते, तेव्हा तो त्यांच्याकडे वळून म्हणाला, जर कोणी माझ्याकडे येईल पण आपला बाप, आई, बायको, मुले, भाऊ आणि बहिणी यांचा आणि आपल्या जीवाचाही द्वेष करणार नाही, तर त्याला माझा शिष्य होता येणार नाही. जो कोणी स्वतःचा क्रूस घेऊन माझ्या मागे येत नाही, त्याला माझा शिष्य होता येत नाही. तुमच्यामध्ये असा कोण आहे की त्याला बुरुज बांधण्याची इच्छा असता तो अगोदर बसून आणि खर्चाचा अंदाज करून आपल्याजवळ तो पुरा करण्याइतका ऐपत आहे की नाही हे पाहत नाही? नाहीतर कदाचित पाया घातल्यावर त्याला जर तो पुरा करता आला नाही, तर पाहणारे सर्व लोक त्याचा उपहास करून म्हणतील, हा मनुष्य बांधू लागला खरा, परंतु ह्याला तो पुरा करता आला नाही. अथवा असा कोण राजा आहे की तो दुसऱ्या राजांबरोबर लढाईत सामना करण्यास निघाला असता अगोदर बसून विचार करत नाही की जो वीस हजार घेऊन माझ्यावर येतो त्याच्यावर मला दहा हजारांशीही जाता येईल काय? जर जाता येत नसेल तर तो दूर आहे तोच तो वकिलास पाठवून सलोख्याचे बोलणे सुरू करील. म्हणून त्याचप्रमाणे तुम्हापैकी जो कोणी आपल्या सर्वस्वाचा त्याग करत नाही त्याला माझा शिष्य होता येत नाही. चिंतन. जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती कर, कारण प्रीतीच सर्वश्रेष्ठ आहे. प्रभू ख्रिस्ताचे अनुयायी होण्यास किंमत मोजावी लागेल. त्यासाठी काय शर्ती आहेत? सर्व आपज्जनांचा त्याग, क्रूस घेऊन प्रभूला अनुसरावे, जीवनाचे नियोजन करणे, घर बांधताना त्याचा प्लॅन करतात तसे. ख्रिस्ताचे अनुयायी होण्यास ख्रिस्ताला आपल्या जीवनात प्रथम स्थान द्यायला पाहिजे. जीवनात कितीही दुःखे आली तरी प्रभू ख्रिस्ताला सोडून जाऊ नये. प्रभू ख्रिस्ताच्या जीवन पुनरुत्थानाचे स्मरण करताना प्रार्थना करूया की त्याच्यावरील आपला विश्वास ढासळू नये व आपण खऱ्या अर्थाने आपला क्रूस उचलून प्रभूच्या मागे जाऊ व त्याची सेवा करू. आपल्याला मिळालेल्या कृपादानाप्रमाणे आपण आपल्या स्थानिक ख्रिस्त मंडळात सेवा द्यायला पाहिजे व एक दिलाचा समाज व एक मनाचे चर्च घडवायला पाहिजे.